शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. यंदा 15 फेब्रुवारी 2026 वार रविवार ह्या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. अतिशय महत्त्वाचा दिवस. महाशिवरात्रीचे मूलभूत अंग आहे उपवास, जागरण आणि पूजा. आजच्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीचे उपवास जर तुम्ही धरत असाल, आणि अर्थात सगळेच लोक उपवास धरतात, पण ज्या प्रेग्नेंट महिला आहे किंवा ज्यांना उपवास धरणं शक्य होत नाही त्यांनी काय करावं? उपवास धरणार असाल किंवा नसाल तर कुठले नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे त्या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात आधी महाशिवरात्रीचा सगळ्यात महत्त्वाचा जो काळ आहे महाशिवरात्री, 15 तारखेची जी उत्तर रात्र आहे तो दिवस म्हणजे तो काळ अतिशय महत्त्वाचा आहे. कारण महाशिवरात्री ह्या दिवशी रात्रीचं जागरण करणं आणि भगवान शंकरांची सेवा करणं हा सगळ्यात मूलभूत अंग मानला गेला आहे. उपवास कधी करायचा असतो तर अर्थात 15 तारखेला उपवास असणार आहे, पण खरं तर 14 तारखेला संध्याकाळ नंतरच आपण फक्त पाणी ग्रहण करू शकता. थोडक्यात काय, 14 तारखेला लवकर जेवण करायचं, अगदी 11:30 आणि 12ला जेवण करायचं, तो उपवास धरला जात नाही. 14 तारखेची रात्र म्हणजे 14 तारखेच्या कमीत कमी 6, 7:30, 6, 7, 7:30 पर्यंत जेवण करून घ्यायचं, नंतर आपला उपवास सुरू होतो. खरं तर हा नियम असतो. बरेच लोक काय करतात, रात्री 11:30 12 वाजेपर्यंत खात बसतात, कारण दुसऱ्या दिवशी उपवास असतो. असा उपवास घडत नाही. महाशिवरात्रीचा जो काही नियम आहे तो हाच आहे की 14 तारखेला रात्री लवकरात लवकर जेवण करून घ्यावं आणि वास्तविक ते आपल्या आरोग्यासाठी खरंच महत्त्वाचं असतं. लवकरात लवकर जेवण करून घ्यावं आणि नंतर मग तुमच्या उपवासाला सुरुवात होते. म्हणजेच काय, 7, 7:30ला तुम्हाला जेवण करून घ्यायचं आहे, नंतर तुमच्या उपवासाला सुरुवात होते. मग तुम्ही दूध वगैरे घेऊ शकता, दूध पाणी तुम्ही ग्रहण करू शकता. आणि दुसरा दिवस हा संपूर्ण दिवस उपवास असतो. ज्या पद्धतीने एकादशीचं व्रत केलं जातं त्याच पद्धतीने महाशिवरात्रीचं सुद्धा व्रत केलं जातं की दुसऱ्या दिवशी आपण म्हणजे 15 तारखेच्या दिवसभर उपवास करावा. आता बघा, उपवासाचे पण नियम आहे, प्रत्येकाच्या श्रद्धेनुसार लोक उपवास करत असतात, पण तुमचं शरीर खूप महत्त्वाचं आहे. प्रेग्नेंट महिलांनो, जर तुम्हाला खाण्याचे नियम असेल किंवा काही नियम असेल तर तुम्ही उपवास 1 वर्ष स्किप केला तरी चालेल, कारण आता तुमच्या पोटात बाळ आहे आणि त्याचं पालन करणं, तो व्यवस्थित असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे दुसऱ्या कामांपेक्षा, दुसऱ्या व्रतांपेक्षा. म्हणून सांगते की स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं. म्हणून प्रेग्नेंट महिलांनी भगवान शंकरांची उपासना करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं येतं की ताई मी गर्भवती आहे, मी शिवमंदिरात जाऊ शकते का किंवा घरात भगवान शंकरांची उपासना करू शकते का? तर बघा, असं म्हणतात की 7व्या महिन्यानंतर तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊ शकत नाही, कारण कारण मंदिरात भगवान शंकरांबरोबर नाग सुद्धा असतो आणि त्या नागाची दृष्टी आपल्या गर्भावर पडते तेव्हा कालसर्प दोष लागतो असं म्हटलं गेलं आहे. आणि म्हणून ह्याच कारणांमुळे भगवान शंकरांच्या मंदिरात 7व्या महिन्यानंतर तुम्ही जाऊ शकत नाही. पण तुम्ही तुमच्या घरात, प्रत्येकाच्या घरात शिवपिंडी असते, पण ज्यांच्या घरात शिवलिंग नाही आहे त्यांनी ह्या दिवशी मातीचं शिवलिंग तयार करावं आणि त्याची तुम्ही सेवा करू शकता, पूजा अर्चा करू शकता. शेवटी श्रद्धा खूप महत्वाची आहे. हा होता पहिला नियम. ज्यांना उपवास धरणं शक्य होत नाही त्यांनी सात्विक भोजन घेऊन तुम्ही भगवान शंकरांची उपासना करू शकता. उपवास महाशिवरात्रीचा मूल अंग आहे. उपवास धरणं, भगवान शंकरांची सेवा करता. आता काही ठिकाणी असं आहे बघा, <clears throat> काही ठिकाणी असं असतं की महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर लोक फक्त फलहार घेतात, कंदमुळं खाता, मग त्याच्यामध्ये रताळे येतात, बटाटे येतात, तुम्ही फळं खाऊ शकता, पण दिवसभर ते तिखट खात नाही. अगेन प्रत्येकाचा श्रद्धेचा भाग आहे, ज्याला जे वाटतं त्याने ते करावं. तुमच्या शरीराला जे झेपतं ते तुम्ही करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही फक्त फलहार करू शकता, चहा कॉफी काय असेल ते घेऊ शकता. आणि काही ठिकाणी दोन्ही वेळी आपण उपवास म्हणजे जे काही खिचडी आहे, आता बघा महाशिवरात्रीच्या दिवशी भगर खात नाही, आपल्याला माहिती आहे भगवान शंकरांच्या उपासनेमध्ये भगर चालत नाही, म्हणून ज्याला आपण भगर माहिती आहे उपवासाला खातो आपण, तर भगर आपण खात नाही. तर तो एक नियम आहे ज्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. उपवास करताना शरीर शुद्ध असण्यापेक्षा मनही शुद्ध असणं तेवढंच महत्वाचं आहे. ह्या दिवशी निंदा नालस्ती करायची नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, अपशब्द काहीच उच्चार करायचा नाही की जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्यालाच मिळेल. त्याच्याबरोबर ह्या दिवशी एखाद्याला उपवास नसेल किंवा आपणही कोणाची डोकं लावायचं नाही, वादविवाद कटकट भांडण होणार नाही. हा दिवस सेवेमध्ये घालावा, चांगले कर्म करण्यात घालावा, दान धर्म सेवा करण्यात घालावा. या दिवशी कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कुठल्याही ब्रह्मचर्याचं उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्यावी. घरात मांसाहार, मद्यपान, धूम्रपान होणार नाही अशी काळजी घ्या. काही काही लोक थोडेसे विक्षिप्त असतात की जेणेकरून ते आपल्या घरात ह्या घटना घडतील याची काळजी घेत असतात. तर आपणही ह्या घटना घडू नये म्हणून काही गोष्टी आहेत त्यांचं पालन करणं महत्वाचं आहे. बघा, भगवान शंकरांची जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा पूजा आणि रुद्राभिषेक अतिशय महत्वाची सेवा आणि भगवान शंकरांची खूप प्रभावी सेवा. रुद्राभिषेक कसा करावा या संदर्भातली माहिती नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि ह्यावेळेस म्हणजे महाशिवरात्रीला आपण 4 प्रहरी पूजा करत असतो, याला याम पूजा असं म्हणतात. आता हे चार प्रहर. आता ही चार प्रहरी पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, कधी कधी तुम्ही ही चार प्रहरी पूजा करू शकता आणि कुठल्या प्रहरला भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर कुठला अभिषेक करायचा आहे त्या संदर्भातली माहिती पण आपण बघूया. चार प्रहरी पूजा म्हणजे चार वेळा महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांची पूजा करायची असते. मग त्याच्यामध्ये तुम्ही दूध, दही, तूप, साखर, मध, बेलपान या गोष्टींचा अभिषेक करू शकता. याने दुःख दारिद्र्य नष्ट होतं असं म्हटलं गेलं आहे. आता जे चार प्रहरी पूजा आहे त्याचं महत्त्व सांगते. महाशिवरात्रीच्या रात्री शिव आणि शक्ती यांचे मिलन म्हणजे यांचे मिलन झालेले आहे असं मानलं गेलं आहे. त्यामुळे रात्री जागरण करून पूजा करणं हे केल्याने आपल्याला मोक्ष प्राप्ती होते असं म्हटलं गेलं आहे. आता प्रहर कालावधी, पहिला प्रहर कधी आहे तर संध्याकाळी 6 वाजेपासून ते रात्री 9 वाजेपर्यंत हा पहिला प्रहर असणार आहे. आणि पहिल्या प्रहरी तुम्ही भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर तुम्ही दुधाचा अभिषेक करू शकता. दुसरा प्रहर कधी आहे तर दुसरा प्रहर हा रात्री 9 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत असणार आहे. याच्यात तुम्ही दह्याचा अभिषेक करू शकता. तिसरा प्रहर रात्री 12 ते पहाटे 3 वाजेपर्यंत असणार आहे. याच्यात तुम्ही तुपाचा अभिषेक करू शकता. आणि चौथा प्रहर रात्री 3 ते 6 वाजेपर्यंत असणार आहे. याच्यात तुम्ही मधाचा अभिषेक करू शकता. लक्षात घ्या, मला काय म्हणायचं आहे, 15 तारखेची उत्तर रात्र, 15 तारखेच्या रात्री 9 वाजेपासून ते पहाटे 3 वाजेपर्यंत तुम्हाला 4 प्रहरी सेवा करायची आहे. आता ताई, ही 4 प्रहरी सेवा केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतं, आपल्याला मोक्ष प्राप्ती होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पहिला प्रहर जो आहे तो 6 ते 9 वाजेपर्यंत आहे, म्हणजे संध्याकाळी, ज्याला आपण प्रदोष काळ सुद्धा म्हणतो. तर पहिल्या प्रहरामध्ये 6 वाजता पहिला प्रहर सुरू होतो. आता 6 ते 9 वाजेपर्यंत कंटिन्यू आपण भगवान शंकरांची उपासना करू शकत नाही. आता पहिल्या प्रहराला काय आहे तर तुम्ही दुधाचा अभिषेक करू शकता. तर मग 6 वाजता भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर दुधाचा अभिषेक करावा, ओम नमः शिवाय, किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचं पठण करू शकता. 6 ते 6:30 मध्ये एक सेवा करावी. परत जो दुसरा प्रहर आहे तो 9 नंतर सुरू होतो. मग तुमचं आवरलं, सगळे घरातली कामं झाले तर तुम्ही 9 ते 12 मध्ये तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही दुसऱ्या प्रहराची सेवा करू शकता. अगदी पहिल्या प्रहराची सेवा तुम्ही रात्री 8 वाजता केली, कारण 6 ते 9 वाजेपर्यंत पहिला प्रहर असणार आहे, म्हणून तुम्ही 8ला, 7ला, 8ला किंवा 8:30 पर्यंत पहिल्या प्रहराची सेवा करावी. दुसऱ्या प्रहराची सेवा ही 9 ते 12 मध्ये जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही करावी. तिसऱ्या प्रहराची सेवा ही 12 ते 3 मध्ये असणार आहे. जागरण करावं, आधीच सांगितलं, महाशिवरात्रीचा मूल अंग हा जागरण आहे, भगवान शंकरांची उपासना आहे. हा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. जेवढं तुम्हाला जागरण करणं शक्य होईल तेवढं तुम्ही करावं. तिसऱ्या प्रहराची सेवा जी 6 ते 9, 9 ते 12 आणि 12 ते 3 असणार आहे. मग तुम्ही 12 ते 12:30 मध्ये सेवा करावी. नंतर ताई, घरातल्यांनी झोपलं, मी जागरण केलं तर चालेल का? तुमची इच्छा. किंवा ताई मी फक्त 3 प्रहरी सेवा करते, म्हणजे काय 12:30 ते 1 वाजेपर्यंत मी सेवा करेल, नंतर माझ्याकडनं सेवा घडणार नाही, किंवा 12 ते 12:30 मध्ये मी झोपते, म्हणजे 12:30 नंतर मी झोपते आणि नंतर उठून सेवा करते, तर हे चुकीचं आहे. आणि जर तुम्हाला असं करायचं असेल तर मग तुम्हाला परत आंघोळ करावी लागेल आणि परत ती सेवा करावी लागेल. महाशिवरात्रीच्या दिवशी जागरणाला महत्व आहे. 4 प्रहरी सेवा केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि अर्थात शिव आणि शक्तीचं मिलन होतं. खूप महत्वाचा दिवस आहे आणि शिवतत्व हे 100 पटीने जास्त जागृत असतं महाशिवरात्रीच्या दिवशी. आणि हे आपल्यापर्यंत आकृष्ट व्हावं, आपलं ही सेवा घडावी म्हणून जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. जागरण ज्यांना शक्य असेल, ज्यांना झेपत असेल त्यांनी आवर्जून जागरण करावं. ज्यांना झेपत नसेल त्यांनी 2 प्रहरी सेवा केली तरी चालेल. आता याचा अर्थ असा नाही की 15 तारखेला दिवसभर तुम्ही सेवा नाही करायची आहे. तुम्ही रुद्राभिषेक कधीही करू शकता 15 तारखेला, किंवा भगवान शंकरांच्या Shiva Pindi var एक लोटा जल जरी अर्पण केला तरी सुद्धा ते आपली मनोकामना पूर्ण करता. जर 4 प्रहरी सेवा तुमच्याकडनं झाली तर नक्कीच तुमच्याही मनातल्या इच्छा पूर्ण होतील. या 4 प्रहरी सेवेमध्ये नाही तुम्हाला शक्य झालं तर तिसऱ्या प्रहराची सेवा तरी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून चांगले अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. आणि भगवान शंकर हे भक्ताच्या एका हाकेला सुद्धा धावून जातात. आणि आपल्याला पण माहिती आहे की महाराज सुद्धा भगवान शंकरांची सेवा करायचे, म्हणून तर ते नेहमी शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो श्री गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो याचं ते नेहमी मंत्र जप करत असता. जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केलं आहे. आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णूंच्या हातात आहे आणि आपल्याला मोक्ष देण्याचं काम हे भगवान शंकरांच्या हातात आहे. म्हणून जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. आणि मेन म्हणजे तुम्ही दिवसभर पूजा करू शकता, पण 4 प्रहरी, आता या 4 प्रहरी सेवेमध्ये तुम्ही प्रत्येक वेळेस ज्यांच्या घरात एखादी वस्तू उपलब्ध नसेल तर तुम्ही अगदी साध्या पाण्याचा, दुधाचा किंवा दह्याचा अभिषेक केला, बेलपान अर्पण केले आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जप जरी केला तरी खूप चांगला आहे. पण आपण म्हणतो ना की मला रुद्राभिषेक करायचा आहे आणि अर्थात तो महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरात झालाच पाहिजे. शिव मंदिरात जाऊन भगवान शंकरांची उपासना करणं प्रत्येकाला शक्य होत नाही, कारण एवढी गर्दी असती की ते आपल्याला फक्त देवाकडे बघून देतात आणि लगेच म्हणतात की तुम्ही जा. आणि अर्थात ते असणंही स्वाभाविक आहे, कारण गर्दीच तेवढी असते. मग अशा वेळेस आपल्या घरात जी शिवपिंडी आहे तिथे तुम्ही 4 प्रहरी सेवा करू शकता. मग तुम्ही कुठल्याही प्रहराला तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. पहिल्या प्रहराला करा किंवा दुसऱ्या प्रहराला करा, तुम्हाला जसं जमेल तसं. आणि अगदी या 4 प्रहरा सेवामध्ये तुम्हाला रुद्राभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही आधीही रुद्राभिषेक करू शकता आणि 4 प्रहरी सेवेमध्ये तुम्ही फक्त दुधाचा, पाण्याचा, मधाचा आणि दह्याचा जे काही तुम्हाला सांगितलं आहे बेलपान अर्पण करू शकता आणि भगवान शंकरांची उपासना करू शकता. प्रत्येकाने जास्तीत जास्त सेवा करून आपल्याला महाशिवरात्रीचं व्रत करायचं आहे. उपवास करा तुम्ही, नाही शक्य होत तर नाही केला तरी चालेल, पण म्हणतो ना की सात्विक राहा, चांगलं प्रत्येकाचा चांगला विचार करा, आपल्याकडनं कुठलं वाईट कृत्य होणार नाही याची काळजी घ्यावी आणि अर्थात दान धर्म करा, गरजूंना दान करा की जेणेकरून भगवान शंकरांची कृपा सुद्धा तुमच्यावर प्राप्त होईल. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.